Beed जिल्ह्याच्या मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्यानं केली जातीये. यामुळे राज्याचे राजकीय वातावरण देखील चांगलंच तापलंय. अंजली दमानिया यांनी थेट सगळे पुरावेच अजित पवार आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना दिल्यामुळे राजीनामा घेण्यासाठी या दोघांवर प्रचंड दबाव वाढलाय. दरम्यान धनंजय मुंडे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. परंतु दिल्लीला जाण्यापूर्वी धनंजय मुंडे यांनी स्वपक्षाच्या आमदारांसोबत बैठक घेतली. आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीतील इनसाइड स्टोरी समोर आली आहे. महत्वाचे म्हणजे विरोधकांसह आता अजित पवार गटाचे काही नेते देखील मुंडेंचा राजीनामा घ्या अशी मागणी करत असल्याचं बोललं जातंय. यावरून धनंजय मुंडे यांच्याबद्दल पक्षात मतभेद असल्याचं दिसून येतंय. अजित पवार यांनी पक्षातील नेते आणि आमदारांची बैठक बोलावली होती. त्यावेळी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या विषयावरून वाद उफळल्याचं पाहायला मिळालं. या बैठकीदरम्यान त्यांनी राजीनाम्याच्या मागणीवरून आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार धनंजय मुंडे यांनी पक्षाच्या काही आमदारांवर शंका उपस्थित करत काही आमदार वैयक्तिक राग मनामध्ये ठेवून राजीनामा मागत आहेत अशी भावना व्यक्त केली आहे. विरोधकांवर आता पक्षातून विरोध होऊ लागल्यामुळे मुंडेंच्या अडचणी चांगल्याच वाढल्या आहेत. त्यामुळे ते चांगलेच संतापलेत. जर पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी माझा राजीनामा मागितला तर मी लगेचच राजीनामा देईन. सध्या सुरू असणाऱ्या गदारोळामध्ये काही वेगळ्या गोष्टी पुढे आणल्या जात आहेत असा गंभीर आरोप बैठकीदरम्यान धनंजय मुंडे यांनी केलाय. दरम्यान आता मुंडे यांच्या राजीनाम्याचा वाद थेट दिल्ली दरबारी पोहोचलाय. आता अजित पवार यांच्या हातात काही राहिलं नसून मुंडे यांचं भवितव्य हे दिल्लीतील वरिष्ठ नेते ठरवणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे दिल्लीत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.